नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात Mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आता आपण भावनांचे इंद्रधनू या विषयावरचे व्हिडिओ करणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात वेगवेगळ्या भावना असतात. आपण जी काही कृती करतो, वागतो, बोलतो, त्या पाठीमागे कोणती ना कोणती भावनाच आपल्या मनात असते, ती आपल्याला प्रेरणा देत असते. मात्र बऱ्याचदा आपल्या मनातल्या भावनेकडे आपलं लक्ष नसतं आणि त्यामुळे भावनेच्या भरात जर कृती झाली तर ती काही वेळा चुकीची ठरू शकते. भावना खूप तीव्र असताना ती भावनाच माणसाचा ताबा घेते आणि त्यामुळे सैराट कृती घडून येते. हे जर टाळायचं असेल तर अधूनमधून आपल्याला आपल्या मनातल्या भावनांकडे लक्ष द्यायला हवं. त्यालाच आपण भावनांची सजगता असं म्हणतो. असं मनातल्या भावनांकडे लक्ष दिलं की आपल्या असं लक्षात येतं की काही वेळा मनात एकाच वेळी अधिक भावना असू शकतात. त्या भावना काही वेळा परस्पर विरोधी देखील असू शकतात. आपल्या मनात जे विचार येत असतात ते विचारच भावनांमुळे येत असतात आणि माणूस विचार आला आणि त्याचनुसार विचार करत राहिला की तो त्या भावनेचा कालावधी देखील वाढवत असतो, त्या भावनेची तीव्रता वाढवत असतो. आणि म्हणूनच विचारांच्या प्रवाहापासून स्वतःला वेगळं करायचं असेल, मनात आपोआप जे विचार येतात त्यापासून स्वतःला अलग डिफ्यूज करायचं असेल तर मनातल्या भावनेला नाव देणं हा एक उपाय आहे. यालाच name it to tame it असं सायकोथेरपीमध्ये म्हणतात. ज्यावेळी आपण आपल्या भावनेला नाव देतो त्यावेळी आपण त्या भावनेपासून अलग होतो. भावनेमुळे जे विचार मनात येत असतात त्यापासून अलग होतो आणि त्यामुळे आपल्या मनातल्या भावनेला नाव देण्याचा हा जो काही सराव आहे हा सर्व माणसांनी करायला हवा. केवळ माणूसच असं आपल्या भावनेकडे तटस्थ होऊन पाहू शकतो. म्हणजे भावना सर्वच प्राण्यांच्या मनात येतात. भीती मांजराला देखील वाटते, पण ती भीती वाटली की ते लगेच पळत सुटतं आणि आत्ता माझ्या मनात भीती आहे याचं भान मांजराला बहुधा नसावं, कारण असं भान आपल्याला ज्या मेंदूच्या या पुढच्या भागामुळे असतं ज्याला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स असं म्हणतात. हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अन्य प्राण्यांमध्ये फारसा विकसित नाही, तो माणसामध्येच विकसित आहे आणि त्यामुळे मनातल्या भावनेला नाव देणं हे या प्रीफ्रंटल कॉर्टेक्सला दिलेला एक्झरसाइज आहे. आणि त्यासाठी देखील भावनांचं इंद्रधनू समजून घेणं आणि मनातल्या भावनांना, त्या कदाचित एकाच वेळी अधिक असतील, अनेक असतील, त्यांना नावं देणं हे महत्त्वाचं आहे. तर भावनांचं इंद्रधनू आहे हे आपल्याला मान्य करायला हवं यासाठी की काही माणसांना आपण सतत आनंदी राहावं असं वाटत असतं, पण आपलं मन सतत आनंदी राहत नाही.
कारण मन आनंदी होण्यासाठी ज्या काही रसायनांची मेंदूत आवश्यकता असते, ही रसायनं कमी जास्त होत असतात आणि मन सतत आनंदी राहावं अशी अपेक्षा म्हणजे ही रसायनं सतत अधिकच राहायला हवीत अशी अपेक्षा, म्हणजेच समुद्राला सतत भरती असायला हवी अशी अपेक्षा जी चुकीची आहे, अनैसर्गिक आहे आणि त्यामुळे सतत आनंदी मन ही चुकीची अपेक्षा आहे. आता काही माणसं असं सांगतात की माझं मन सतत आनंदी असतं. अशी माणसं जी सांगतात त्यांना खरं म्हणजे त्यांच्या मनातली भावनांचे रंग जे बदलत असतात ते समजतच नसतात किंवा ती माणसं स्वतःलाच फसवत असतात. प्रत्येक माणसाच्या मनात कधी ना कधी अस्वस्थता येणं हे अतिशय स्वाभाविक आहे. आपल्या शरीरात जेव्हा वेगवेगळे वेग निर्माण होतात, म्हणजे भूक लागते किंवा टॉयलेटला जावं असं वाटतं, त्यावेळी तो माणूस आनंदी असत नाही. भूक लागली की माणसाची चिडचिड वाढते, तो अस्वस्थ होऊ लागतो, कारण शरीरात जे बदल होतात त्याचा परिणाम देखील मनावर होत असतो आणि त्यामुळे मनात काही वेळा अस्वस्थता असणं हे अतिशय नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे. फक्त त्यावेळी त्या अस्वस्थतेची जाणीव व्हायला हवी की आत्ता माझ्या मनात चिडचिड आहे आणि त्या चिडचिडीचं कारण जरी आपण बाहेर शोधत असलो तरी देखील शरीराला लागलेली भूक हे देखील त्या चिडचिडीचं एक कारण असू शकतं, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि म्हणूनच भावनांचं इंद्रधनुष्यामध्ये जशी वेगवेगळे रंग असतात, कोणताच एक रंग नसतो, तसंच आनंद ही एकच भावना आपल्या मनात असणं हे स्वाभाविक नाही. आपल्या मनात वेगवेगळ्या भावना असतात. राग असतो, उदासी असते, उत्सुकता असते, चिंता असते, भीती असते आणि त्यामुळे जे षडविकार म्हणून सांगितलेले आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ह्या खरं म्हणजे सहा भावनाच आहेत. त्याचबरोबर जे नवरंग किंवा नवरस सांगितलेले आहेत, जे साहित्याच्या आपण ज्यावेळी अनुभव घेतो, नाटक, पिक्चर पाहतो किंवा काही कथा कादंबरी वाचतो, त्यावेळी आपल्या मनात भावना निर्माण होत असतात. मग तो वीर रस असेल किंवा शृंगार रस असेल, या सर्व मनातल्या भावना आहेत. आणि या इंद्रधनुचा अनुभव घेण्यासाठीच साहित्याचा अनुभव घ्यायला हवा. नाटक, सिनेमा, सिरियल्स ज्या आपण पाहतो तो या भावनांच्या इंद्रधनुचा अनुभव घेण्यासाठीच आपण हे सगळं करत असतो. आणि म्हणून आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना आहेत याचं आधी भान आपल्याला विकसित करायला हवं. असं भान विकसित करणं म्हणजेच भावनांची सजगता. तर भावना आणि मनस्थिती यामध्ये फरक आहे. मनस्थिती ज्याला आपण मूड म्हणू, हा मूड कोणत्याही क्षणी माणसाचा काही ना काही मूड म्हणजे मनस्थिती ही असतेच.
मात्र भावना प्रत्येक वेळी असतेच असं नाही. आपण असं म्हणू की समुद्राची जशी एक बेस लेवल असते पाण्याची, तशी आपली मनस्थिती असते. आणि समुद्रामध्ये जशा लाटा येतात तशा भावनांच्या लाटा येतात. मग त्या आनंदी बनवणाऱ्या भावनांच्या लाटा देखील उत्साह, ऊर्जा, प्रेरणा अशा देखील असू शकतात किंवा त्रास देणाऱ्या भावनांच्या देखील राग, भीती, चिंता, उदासी यांच्या देखील लाटा येत असतात. या लाटांमध्ये पोहण्याचं कौशल्य प्रत्येक माणूस विकसित करू शकतो आणि ते कौशल्य विकसित करण्यासाठी देखील मनातल्या भावनेकडे लक्ष देणं, मनस्थितीकडे लक्ष देणं आणि जर मनस्थिती चांगली असेल तर अधिक नंबर देणं, मनस्थिती जर चांगली नसेल तर वजा नंबर देणं, हा एक्झरसाइज आपण सर्वांनी करायला हवा. आणि ज्यावेळी आपण असा नंबर देतो, म्हणजेच आत्ता मला छान वाटत नाही आहे, माझं मन अस्वस्थ आहे, मग मनस्थिती अस्वस्थ ती -1 किंवा -2 सुद्धा असू शकते. पण ज्यावेळी मी भावनेला स्पष्ट नाव देऊ शकतो त्यावेळी मात्र त्या मनस्थितीचा नंबर हा -3, -4 किंवा -5 असा असतो आणि त्यावेळी ही भावनाची लाट आपल्या मनामध्ये असते. ज्यावेळी -5 अशी स्थिती असते त्यावेळी हे नंबर देणं किंवा भावनेला नाव देणं वगैरे काही शक्य नसतं. त्या भावनेनं माणसाचा ताबा घेतलेला असतो. अधिक 5 स्थिती असते त्यावेळी खूप उत्साह, आनंद, फ्लो स्टेट असते आणि -5 स्थिती ज्यावेळी असते त्यावेळी माणूस दुःखानं रडत असतो, खूप भीती वाटल्यामुळे इकडे तिकडे अस्वस्थ होऊन पळत असतो किंवा रागाच्या भरात मारामारी करायला जात असतो. आणि त्यामुळे -5 स्थिती ज्यावेळी माणसाची होत असते त्यावेळी तो काय करतोय, काय बोलतोय याचं त्याला भानच नसतं, त्याची बेभान अवस्था झालेली असते. आणि भावनांना नाव देण्याचा एक उद्देश अशी बेभान अवस्था टाळता येणं हे देखील आहे. आपण कधी ना कधी -5 स्थितीला जात असू, पण -5 स्थितीमध्ये राहण्याची जी काही कालावधी आहे, जी वेळ आहे ती आपण कमी करू शकतो. आणि वेळीच जर आपण भावनेला नाव दिलं, म्हणजेच मनातली मनस्थिती -3, -4 असताना जर आपल्याला मनातल्या भावनेला नाव देता आलं तर आपण -5ला जाणं टाळू शकतो. याचं कारण ज्यावेळी आपण भावनेला नाव देतो त्यावेळी आपण मेंदूतल्या वैचारिक मेंदूला कामाला लावलेलं असतं, तोच मनात काय चाललं आहे त्याचं विश्लेषण करतो आणि त्यामुळे तो भावनेला नाव देऊ शकतो. आणि ज्यावेळी वैचारिक मेंदू आपण कामाला लावतो त्यावेळी भावनिक मेंदूनं जो मेंदूचा कब्जा घेतलेला असतो, हायजॅक केलेलं असतं, ते एक प्रकारे आपण टाळतो आणि भावनांची जी त्रासदायक भावनांची तीव्रता निर्माण होण्याची शक्यता असते ती आपल्याला टाळता येते. म्हणूनच आपण भावनांना नाव देण्याचं जे काही वेगवेगळे भावना आहेत त्या भावना समजून घेणार आहोत, त्या भावनांच्या वेगवेगळ्या छटा घेणार आहोत. काही वेळा दोन भावना या संमिश्र असतात, आपल्याला नक्की समजत नाही की आत्ता मला कंटाळा आहे की आळस आहे. आपण कंटाळा आणि आळस हे शब्द बऱ्याचदा समानार्थी वापरतो, पण तसं नसतं. कंटाळा ही वेगळी भावना आहे आणि आळस ही वेगळी भावना आहे. त्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये आपण कंटाळा आणि आळस यातला फरक समजून घेऊया. आणि आत्ता माझ्या मनात कंटाळा आहे असं नाव देण्याची सजगता कशी विकसित होईल ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी येथे भेटत राहूया.